नमस्कार, मी पुन्हा एकदा तुळजा फॅशनमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. हा माझ्याकडे रेडीमेड टॉप आला आहे स्लीव्ज लावण्यासाठी. म्हटलं हाही व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. मी तुम्हाला टॉपला स्लीव्ज कशी लावायची ते दाखवणार आहे. ह्या टॉपची उंची आहे 4.5 इंच, त्याच्यामध्ये अर्धा इंच मी शिलाई मार्जिन घेतलेलं आहे आणि मी अशी खूण करून घेतलेली आहे. आता मी दोन्ही स्लीव्हची बरोबर घडी करून घेणार आहे. आता मी मुंडा खोली देणार आहे समोरच्या भागाला. मी आता बरोबर सेंटरमध्ये बघणार आहे उंची बरोबर आहे की नाही. आता अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन मी समोरच्या मुंडा खोलीचा आकार देणार आहे. हा आपल्याला पुढच्या साईडला जोडून घ्यायचा असतो बाहीसाठी आणि मी आता तो कट करून घेणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. आता मी एक स्लीवचा भाग कट करून घेणार आहे जो आपण मुंडा खोलीसाठी घेतला होता तो. आता मी परत एकदा चेक करून घेते की बरोबर आलेत की नाही. आता मी मध्य सेंटरला कट करून देते, कारण की आपल्याला जोडताना काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि पुढच्या मुंड्याच्या खोली जी केली आहे त्याला खून करून घेते, म्हणजे आपल्याला पुढचा आणि पाठीमागचा मुंडा कुठे जोडायचा आहे बाहीचा तो समजून येईल. आता मी दोन्ही बाही तुम्हाला जोडायची कशी ते दाखवते. आता मी पुढची जी खून केलेली आहे ती पुढच्या भागाला जोडायची आहे आणि मागची मागच्या पाठीमागच्या भागाला. आता मी जो शोल्डरचा शिलाईचा भाग आहे तो बरोबर सेंटरवरती ठेवून देणार आहे आणि तिथून मी शिलाई करायला सुरुवात करणार आहे. बरोबर आधी मी बाही उंची मोजून घेते आणि तिथे खून करून घेते सेंटरला की आपली 4.5 इंचचं आहे की नाही ते बघते. नंतर त्याच्यावरती मी ते टॉप ठेवून घेत आहे आणि नंतर त्याच्यावरती शिलाई करून घेणार आहे हे अशा पद्धतीने. आणि आम्ही आता ही पूर्ण ह्याला शिलाई करून घेणार आहे. शिलाई करताना बाही जी आपण कट केलेली आहे ती ओढून घ्यायची नाही, नाहीतर आपल्या जो टॉपचा जो भाग आहे तिथे चुन्या येतात, मग त्यामुळे आपण सावकाश शिलाई करून घ्यायची आहे. आता तशा पाठीमागचा जसा भाग जोडला तसा पुढचाही आपल्याला भाग जोडून घ्यायचा आहे. जी आपण खून केली ती पुढच्या भागाला जोडून घ्यायची आहे. आणि ही स्लीव्ज आहे ते आतल्या साईडला ठेवायचे आणि शोल्डरचा जो पॉईंट आहे ते वरच्या बाजूने, म्हणजे आपली फिनिशिंगमध्ये स्लीव्ज बसली जाते. मी आता पूर्ण स्लीव्जला शिलाई करून घेणार आहे. ज्यांच्याकडे शिलाई मशीन आहे ते घरगुती शिलाई करू शकतात. मी अशा नवनवीन तुम्हाला टिप देत जाईन. आता हे माझं पूर्ण दोन्ही भागाला शिलाई करून झालेले आहे. आता मी इथे दंडघेराचे माप टाकते. दंडघेर हा माझा 6.5 इंचाचा आहे. मी 6.5 इंचावरती खून करून आता मी ते जोडून घेणार आहे. अशा प्रकारे मी दुसरी स्लीव्ह जोडून घेणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.